आजच्या वेगवान जीवनशैलीत झोप हा विषय जणू मागे पडला आहे. रात्री उशिरापर्यंत मोबाईल, टी व्ही किंवा कामामुळे अनेकजण पुरेशी झोप घेत नाहीत. पण शरीराच्या दुरुस्ती, मेंदूच्या कार्यक्षमतेसाठी आणि मानसिक संतुलनासाठी झोप अतिशय आवश्यक असते. दररोज किमान सात ते आठ तासांची झोप ही प्रौढ व्यक्तीसाठी अत्यावश्यक मानली जाते. झोपेचा अभाव झाल्यास शरीर थकलेलं जाणवतं, एकाग्रता कमी होते आणि स्मरणशक्तीवर परिणाम होतो. झोप कमी घेतल्याने शरीरातील हार्मोन्सचं संतुलन बिघडतं, ज्यामुळे भूक वाढते, वजन झपाट्यानं वाढू शकतं, ताणतणाव वाढतो, चिडचिड होते आणि मन शांत राहत नाही. दीर्घकाळ झोप न घेतल्याने रोगप्रतिकारशक्ती कमकुवत होते. त्यामुळे सर्दी, ताप, डोकेदुखी यासारखे आजार वारंवार होऊ शकतात. तसेच हृदयविकार, मधुमेह, उच्च रक्तदाबाचा धोका वाढतो. झोपेचा अभाव म्हणजे शरीराला विश्रांती न देणं आणि त्यामुळे प्रत्येक अवयवावर परिणाम होतो. म्हणूनच दिवस कितीही व्यस्त असला तरी रात्रीची झोप दुर्लक्षित करू नका. झोपण्याच्या एक तास आधी मोबाईल, लॅपटॉपपासून दूर राहा. शांत वातावरण तयार करा. ठराविक वेळी झोपण्याची सवय लावा. नियमित आणि गाढ झोप ही आरोग्य, सौंदर्य आणि आनंद या तीनही गोष्टींची गुरुकिल्ली आहे.